नमस्कार, J K M झोनमध्ये आपलं स्वागत आहे. आज काही शिलाई काम केलं नाही मी. आज म्हणजे एकाच कस्टमरचे इतके ब्लाऊज शिवायला आले, तर अस्तर नव्हते माझ्याकडं, तर मी अस्तर आणायला गेले होते आज. पाच ब्लाऊज आले एकाच कस्टमरचे, तर मग त्यासाठी अस्तर आणायला गेले होते. आणि अस्तरचं दुकान लांब आहे घरापासून खूप, तर जायला यायला रिक्षा पण लागते ना. तर माझ्याकडं कप पण संपले होते, दोन कप मी घेऊन आले येताना. आणि एक लेस नव्हती माझ्याकडं, गोल्डन फिक्का कलर, तर ती लेस पण आणली एक. आणि एक लेस आणली मी, अर्धा मीटर आणली, सत्तर रुपये मीटर होती तर पस्तीस रुपयाची अर्धा मीटर ती लेस पण आणली मी गळ्याला बनवायसाठी. तर त्याच्यावर पण ज्या गळ्याला बनवन त्याचा पण व्हिडिओ मी बनवणार आहे. आणि हे अस्तर आणले पहा. तर अस्तर मी दोन दोन मीटर आणते, कोणाला ऐंशी सेंटीमीटर लागतं, कोणाला नव्वद लागतं, तर कोणाला एक मीटर पण लागतं ना. तर मी दोन दोन मीटर प्रत्येकी दोन दोन मीटर अस्तर आणते. आणि जरी ऐंशी लागलं किंवा नव्वद लागलं किंवा एक मीटर जरी लागलं किंवा एक ब्लाऊजचं अस्तर जरी गेलं तर एक मीटर आपल्याकडं बाकी शिल्लक राहतं. हे असे सगळ्यांचे मॅचिंग मी अस्तर आणले दोन दोन मीटर. हे ह्याच्यासाठी आणलं, गोल्डन कलर आहे तर गोल्डन कलरचं अस्तर आणलं. हे आमसुली फिक्का कलर आहे तर ते पण मला मॅचिंग भेटलं. आणि प्रत्येकी दोन मीटर आणते ना तर एक ब्लाऊज होऊन आणि एका ब्लाऊजचं अस्तर शिल्लक राहतं. म्हणजे काय होतं ना, प्रत्येक वेळेस धावपळ होत नाही माझी. दोन मीटर कपडा आहे पहा. आणि दोन ब्लाऊज होऊन परत वीस ते तीस सेंटीमीटर, कधी तीस सेंटीमीटर कधी वीस सेंटीमीटर असा कपडा पण उरतो त्याच्यातला. तर त्याच्यातनं पण मी असं तुकडे तुकडे करून त्याचं पण एक ब्लाऊज बनवते. पण असं कस्टमरची अशी कधी शिकायत पण येत नाही ना की तुम्ही असं वेगळं लावलं का, तरी पण म्हणजे चालून जातं. असं प्रत्येकी कपडा मी दोन दोन मीटर आणलेला. असं मी प्रत्येक वेळेस करते ना, तर प्रत्येक वेळेस म्हणजे माझ्याकडं खूप कपडे राहतात. यावेळेस हे कलर नव्हते माझ्याकडं, नाहीतर असे तीन तीन चार चार ब्लाऊज पण आले ना तर काहींना अस्तर लागून पण जात्यात आणि काहींना नाही लागले तर मग ते घेऊन पण येते मी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. आता हे जे ब्लाऊज आहे ह्याच्यावर पण मी काहीतरी गळा बनवणार आणि.